आंबेडकरी जनतेने दीक्षाभूमीवर अवैध पद्धतीने होणाऱ्या अंडरग्राऊंड पार्किंगचा विरोध केला व दीक्षाभूमी समितीचा सुद्धा विरोध केला. पार्किंग कन्स्ट्रक्शनला तोडफोड करून आपले विरोध दर्शविले. या प्रसंगी आपण आंबेडकरी जनतेचे मनोगत जाणूया. यापुढे अशा प्रकारचे बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब.
त्या स्मारक समितीच्या ताब्यात द्या, तिथे तुम्ही पार्किंग बनवा, तिथे बनवायची काही गरज नाही तुम्हाला पार्किंग. दुसरी गोष्ट अशी आहे, या समस्त जनसमुदायाने आणखीन आपल्याला एक मागणी केली पाहिजे की मला असं वाटतंय, आता मला आल्यावरती कळालं बघा, आपल्या या दीक्षाभूमीचा जो आवाका वाढत आहे त्या आवाक्यानुसार या चौकापासून म्हणजे बजाज चौक असेल, लक्ष्मी चौक असेल, अण्णाभाऊ साठे चौक असेल, हा पूर्ण चौक जो आहे कृषी विद्यापीठाचा हा पूर्ण दीक्षाभूमीचा झाला पाहिजे की नाही? तर यासाठी आपल्याला ही मागणी लावून धरली पाहिजे. ही मागणी केलेली आहे, पण हे सरकार आणि समिती आपली दिशाभूल करते, छोटा मोठा आपल्याला इथं सौंदर्याचं हे दाखवून ते हे न करता ही अख्खी पूर्ण चौक असं पूर्ण आपल्या दीक्षाभूमीच्या ताब्यात आला पाहिजे. ही पण मागणी लावून धरली पाहिजे आपण. ह्या पाठिंब्याला समता सैनिक दलाच्या वतीने आमचा पूर्ण पाठिंबा आहे. फक्त आज आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भीमराव साहेब, वेदर खराब असल्या कारणाने ते येऊ शकले नाही, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. दीक्षाभूमी आहे जनते बापाची.
ते कशासाठी जमलो आहे?
सर्वप्रथम सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मित्रांनो, मी ॲडव्होकेट विलास राऊत, अखिल भारतीय संयुक्त अधिवक्ता मंच महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष आहे मी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भवन मागच्या वेळी पाडण्यात आलं होतं, त्या भवनामध्ये त्या त्या केसमध्ये सिंहाचा वाटा असणारे आम्ही, मला सांगताना गर्व, मला खूप आनंद वाटतो आहे की त्या केसमध्ये आम्ही जे जे वकील लोक समोर आलो आणि वकिलांच्या मदतीने हे जे कार्य आपल्या फेवरमध्ये लागलं, ते त्याचा निर्णय त्याला आम्ही म्हणजे सगळ्या लोकांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याचं आम्ही अभिनंदन करतो.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला केव्हा कळल्या?
आजचा हा जो मुद्दा आहे,
सगळ्या गोष्टी तुम्हाला केव्हा कळल्या की हे पार्किंगचा जे मुद्दा आहे तो केव्हा कळला तुम्हाला?
हा आता लेटेस्ट आम्हाला आमच्या लक्षात आलेला आहे. कारण आम्ही सहसा आम्हाला एवढं माहिती होतं का, आमचा एक मित्र आहे शैलेश नारदोर ॲडव्होकेट, त्यांनी PIL दाखल केली होती हायकोर्टामध्ये आणि त्या माध्यमातून डेव्हलपमेंटसाठी तो PIL दाखल करण्यात आली होती. मात्र आम्हाला याची कल्पना होती की डेव्हलपमेंटच्या नावावर यांनी ह्या सगळ्या दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण चालवलेलं आहे. कारण कोणत्याच धार्मिक स्थळावर आतमध्ये अंडरग्राऊंड पार्किंग नाही आहे, बरोबर आहे. मग दीक्षाभूमीमध्येच का? म्हणून आमचा त्या पार्किंगला भयंकर विरोध आहे. आतमध्ये हॉल, दीक्षाभूमीच्या आतमध्ये ते लोक हॉल 500-500 हजार हजार लोक राहू शकतात अशा मोठे मोठे हॉल त्या दीक्षाभूमीच्या आतमध्ये बांधून राहिले. आणि मला सांगा, हे बोधिवृक्ष आहे, हे दीक्षाभूमी आहे, इथे काय याला तडा जाणार नाही का? मग मला सांगा, याच्या मागचा उद्देश काय आहे? एक तर हे इथली जागा हळूहळू कमी होत चालली दिवसेंदिवस, दीक्षाभूमी जागा कमी कमी.
समितीच्या लोकांशी बोलणं झालं? समितीच्या लोकांशी बोलणं झालं तुमचं?
समितीच्या लोकांनी अजून माझं बोलणं झालं नाही. त्यांचं हेच म्हणणं आहे, आम्ही डेव्हलपमेंट सगळं करत आहोत, पण त्यांना अजून त्यांनी ही दीक्षाभूमी अजूनपर्यंत दीक्षाभूमी हे नाव सुद्धा 7/12च्या रेकॉर्डवर आलेलं नाही आहे. मग या समितीचा अर्थ काय? हे समिती एवढ्या वर्षापासून करत काय आहे मला सांगा. आता इथं बघा सांगा, लाखो करोड रुपये जमा होतो. आमचे जे लाखो बांधव इथे येतात दरवर्षी, हे लोक जे काही दान जे काही देतात, हा एवढा आवाढव्य पैसा जाते कुठे मग? आणि शासनाने जो पैसा दिलेला आहे ना, हा आपल्या स्कॉलरशिप म्हणा किंवा आपल्या SC STच्या लोकांसाठी जो काही डेव्हलपमेंट जो पैसा आहे, हा पैसा लोक याच्यात यूज करून राहिले आहे.
आणि आता हे जे आणि आता आपलं जे आंदोलन आहे केव्हापर्यंत आहे?
हे आंदोलन आम्ही संध्याकाळपर्यंत चालू ठेवू. आमचं आंदोलन, आमचं एकमेव मागणी हीच आहे की इथली पार्किंग हटावी. आम्ही कोणताही इथले असं इथे उपस्थित असलेला कोणताही आंबेडकरायझम मला कोणताही एक व्यक्ती हा डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही आहे. आम्ही फक्त पार्किंगच्या विरोधात आहोत, कारण पार्किंग आम्हाला आतमध्ये नको. आम्ही 4-4 5-5 किलोमीटर दूर धरून आम्ही आमची पार्किंग लावतो आहे तिथे, बरोबर आहे. आम्ही इथे ही आमची कर्मभूमी आहे, ही आमची प्रेरणाभूमी आहे आणि या क्रांतीभूमीमध्ये आम्हाला येताना आम्हाला खूप चांगलं वाटते. आमच्या पिढ्यानुपिढ्यांचा उद्धार या कर्मभूमीतून झालेला आहे. मात्र या कर्मभूमीमध्ये तुम्ही पार्किंग करून एखाद्या गाडीमध्ये कोणी बॉम्ब टाकून दिला, हे सगळी दीक्षाभूमी उडवली, who will be responsible? कोण जबाबदारी या सगळ्या गोष्टीला? या शासनाला समजायला पाहिजे, हे जे कमिटीचे लोक यांना समजायला पाहिजे. अहो, फक्त एकच मुद्दा आहे, तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळू नका. कारण ही जी आंबेडकर जनता आहे, ही आंबेडकर जनता सगळ्या धर्मीय लोकांसाठी अन्याय जर झाला ना तो चिडून उठून उभी राहते. हा तर मुद्दा आमच्या स्वतःचा आहे आणि आमच्या अस्मितेला जर कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर ही आंबेडकर जनता यांना सोडणार नाही. या कमिटीला म्हणा, ही कमिटी आमच्यामुळे कमिटी बनलेली आहे. ही कमिटी काही सेपरेट कमिटी नाही आहे. ही committee on behalf of us, आमच्या माध्यमातून ही कमिटी बनलेली आहे. अहो, राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे, we the people of India, आपल्यासाठी हे सगळे काही शासन प्रशासन सगळे आपल्यासाठी आहे, हा कायदे सगळे आपल्यासाठी आहे आणि आपल्यावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर आपल्याला समोर येणं भाग आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की इथे आता इथे आलेला हा प्रत्येक व्यक्ती डेव्हलपमेंटला विरोध करत नाही आहे. विचारूया कोणाला, एकही व्यक्ती डेव्हलपमेंटला विरोध करत नाही. जवळपास 200 करोड रुपये इथे जो आलेला आहे शासनाने, आम्ही शासनाचं अभिनंदन करतो, आम्ही मान्यता करतो की खूप छान झालं आहे. मात्र तुम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे, हा पार्किंगच्या आतमधला निर्णय घेतलेला आहे. तुम्ही ह्या एवढे मोठे मोठे इंजिनियर लोक आहेत, यांना सुद्धा समजायला पाहिजे असता की आमच्या भावनाशी खेळ आहे हा. अहो, पार्किंग तुम्ही आतमध्ये कधी कोणत्या, मला सांगा, एक तरी धार्मिक स्थळ सांगा ज्या धार्मिक स्थळाच्या आतमध्ये पार्किंग आहे, सांगा कोणतं आहे धार्मिक स्थळ? मग इथेच का तुम्ही? आणि बघा, इथे हळूहळू इथे दीक्षाभूमीची जागा हळूहळू कमी होत चाललेली आहे. ज्या कॉलेज एवढी मोठी जागा देण्यात आलेली आहे, बाकी स्ट्रक्चर एवढी मोठी जागा देण्यात आली, दीक्षाभूमी जागा ही हळूहळू कमी होत.
आज इथे हे सगळी गर्दी जी आहे ती का कोणत्या संदर्भात जमलेली आहे?
हां, ही आमची दीक्षाभूमी, ही आमची धम्मभूमी आहे, महाभूमी, मायभूमी आहे आणि फार पुऱ्या भारतामधून या दीक्षाभूमीवर दरवर्षी लोक येतात, करोडो लोक येतात, 10 लाखांनी येत नाही, असे करोडो लोक येतात. तर तेव्हा त्या जर समजा ह्या ठिकाणी अंडरग्राऊंड भूमी, पार्किंग भूमी ही जर बनल्या जर गेल्यानंतर तर त्यामुळे ही उद्ध्वस्त होऊ शकते. तर त्या ठिकाणी कधी बॉम्ब बी कोण ठेवू शकतात.
आणि त्यामुळे समजा का हे दीक्षाभूमी संपुष्टात येऊ शकते, तर त्यासाठी ते यासाठी एवढे मोठे लोक इथे आलेले आहेत.
नागरिक म्हणा किंवा आपली बौद्धिक जनता म्हणा, कशासाठी इथे गोळा झालेली आहे?
माझं नाव सरोज जयकुमार खोब्रागडे. आम्ही हे सर्व समस्त जे जनता आहोत, हे इथे जे म्हणजे सौंदर्यीकरणच्या नावावर जे अंडरग्राऊंड जे काम सुरू आहे हे आम्हाला नको. हे जसं होतं तसंच हवं आम्हाला, परंतु त्याच्यामुळे या इमारतीला सुद्धा नुकसान होईल, आमच्या बोधिवृक्षाला सुद्धा होईल. जी येणारी जे जनता आहे, जी पूर्ण राज्यातून लोक येतात, त्यांची गैरसोय होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक जे धार्मिक स्थळ आहेत तिथे कुठेही अंडरग्राऊंड नाहीत, म्हणजे याचं पार्किंगचं हां अवैध आहे आणि हे नकोच.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जे हे पार्किंग आहे हे अवैध आहे. आणि केव्हा माहिती झालं पार्किंग बद्दल तुम्हाला?
हे आता आम्हाला एक महिन्याआधी माहीत झालं. त्यानंतर यांची जे काही मीटिंग झाली तेव्हा मी नव्हतो, परंतु त्या मीटिंगमध्ये त्यांनी 1 तारीख हे काहीतरी दिली आहे आणि या 1 तारखेला काय ते निर्णय लावतात तर आता ते सांगतील ते समितीचे लोक.
तर मग पुढचं पाऊल काय राहणार तुमचं?
पुढचं हेच पाऊल राहणार आहे. आमचं आंदोलन सुरू राहील. आमची जागा जशी होती तशीच आहे, कारण बाबासाहेबाचे जे पवित्र इथे हे झालेले आहे, दर्शन झालेलं आहे, त्या मातीला जे लोक श्रद्धेने, आम्ही जे सगळे श्रद्धावान लोक आहोत, जे म्हणजे बाबासाहेबाबद्दल जी श्रद्धा आहे, भगवान बुद्धाबद्दल जी श्रद्धा आहे आम्हाला, ते जे स्थळ आहे ते पवित्र स्थळ आहे. इतर कोणतेही काही असतील आम्हाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही, कोणाच्याबद्दल टीका करायची नाही किंवा काही नाही, पण हे आम्हाला देवापेक्षाही देव आमच्यासाठी आहे. आणि या भूमीवर जे त्यांचे पाऊल पडले हे आमच्यासाठी एवढे आहेत की आम्ही त्याची कल्पनाही करू शकत नाही. आणि आम्हाला त्याच्याबद्दल जो आदर आणि सन्मान आहे या समस्त जनतेला, तो आम्ही कोणालाही म्हणजे याला नेस्त नाबूद करू देणार नाही. यासाठी आमचा जीव जर गेला तरी चालेल, पण आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या गोष्टीसाठी लढणार.
साठी तुम्ही आज आले इथे?
मी सामाजिक संघटनमध्ये आणि बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता आहे.
कुठून आले?
मी नागपूर दक्षिण नागपूर विधानसभा सचिव आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी लाखो समुदाय या ठिकाणी बस उभा झालेला आहे. आंबेडकरवादी या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी यासाठी आलेला आहे की या जागेवर परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन 5 लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. म्हणजे 5 लाख लोकांनाच नाही तर पुरा संपूर्ण जगाला बौद्ध धम्माची या ठिकाणाहून दीक्षा दिली. या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी हर वर्षी 56 पासून तर आतापर्यंत आणि पुन्हा समोर एवढी प्रचंड गर्दी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी या ठिकाणी असतात की लहान मुलाला बाहेर पाय ठेवायला जागा नाही राहत. आणि आता इच्छा स्मारक समितीने किंवा इच्छा या सरकारने, मनुवादी सरकारने एक GR pass केला या ठिकाणी पार्किंग, अंडरग्राऊंड पार्किंग. मला भारतातलं कुठलं तरी एक असं स्थळ सांगा जिथे अंडरग्राऊंड पार्किंग आहे, नावाजलेलं स्थळ आहे. भारतातलं कोणतं धार्मिक स्थळ असो किंवा शैक्षणिक आर्थिक स्थळ असो, पर्यावरण स्थळ सांगा या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग आहे. ज्या ठिकाणी 5 लाख लोक जातात अशा ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग आहे.
या विषयावर समितीचं बोलणं झालं तुमच्याशी?
या विचार समितीच्या उत्तर देत नाही, समिती लोक समोर येत नाही आहे.
समितीबद्दल तुम्ही काय ऍक्शन घेणार? तुमची जी जनता आहे, आपली जी जनता आहे.
मित्रांनो, समिती बद्दल ते ऍक्शन येतं म्हणतो, जर तुम्ही या ठिकाणी पार्किंग हा काम रद्द केलं नाही आणि जर तुम्ही रद्द करू शकत नाही तर तुम्ही या स्मारक समितीच्या समर्थ कार्यकर्त्यांनी, समर्थ पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा द्यावा. काय काय ही जनता काही समितीच्या बापाची नाही आहे, ही जनता आमच्या बापाची आहे, ही भूमी आमच्या बापाची. या भूमीची एवढी माती एक ट्रक भरून नेण्यात गेली, कोणाला विचारून नेली, कोणाला विचारून ज्या ठिकाणी ज्या पवित्र या ज्या वारूला बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागले त्या वारू तुम्ही इथून विकली, कोणाला विचारून विकली? याचं उत्तर आहे समितीवर पाशी कुठे नेली ती माती? अरे ज्या ठिकाणी होता आमच्या आंबेडकरी समाजाचं एक प्रेरणा स्थान दीक्षाभूमी आहे. इथं काय पूजा पाठ करायला लोक येत नाही, बलकी ज्ञान साधना करायला येतात. ऊर्जाभूमी आहे हे, ऊर्जाभूमीवरून ऊर्जा घेण्याकरिता येतात आणि तिची वारू तुम्ही नेऊन कोणाला विकली? याचं समितीकडे उत्तर देण्यात यावं, शासनाने उत्तर द्यावं. तुम्ही शासनाने याचं उत्तर द्यावं. ज्या
तर मी प्रेम गरडे, बहुजन एक्टिविस्ट है, सोशल एक्टिविस्ट. आप जो यहाँ पर आज लोगों का जन समुदाय देख रहे हैं, दरअसल दीक्षाभूमि स्मारक समिति या जो भी यहाँ पे सौंदर्यकरण के नाम पे जो पार्किंग यहाँ पे बनाई जा रही है, उस पार्किंग के विरोध में आक्रोश के लिए ये जनता यहाँ पे आई है. और मैक्सिमम जनता का ये बोलना है कि यहाँ पे पार्किंग नहीं होना चाहिए, क्योंकि दीक्षाभूमि को ए दर्जा का वर्ल्ड हेरिटेज, जो वर्ल्ड हेरिटेज जिसकी पूरे वर्ल्ड में जो ये रहती है, ए श्रेणी का दर्जा प्राप्त है. ऐसे कोई भी हम पूरे अगर भारत में देखें या वर्ल्ड में देखें तो किसी भी वर्ल्ड हेरिटेज के नीचे पार्किंग नहीं होती है, क्योंकि अगर वहाँ पे पार्किंग हो तो बहुत सारी क्षतिग्रस्त हो सकती है वो जगह, या फिर बहुत सारी चीज़ें हैं, जनहानि हो सकती है या फिर उस जगह को भी हानि हो सकती है, उस वजह से वो नहीं होती है मैडम. फिर भी लोगों का तीव्र विरोध होने के कारण फिर भी ये अगर ज़बरदस्ती करते होंगे तो लोग इनको सबक सिखाएंगे. और लोगों की मांगनी ये भी है यहाँ पे कि जो स्मारक समिति जो जबरदस्ती यहाँ पे अगर बनाती है तो स्मारक समिति को भी बर्खास्त किया जाए। और मैं देखता हूँ कि जब डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने यहाँ पे दीक्षा दी थी तब ये ज़मीन 22 एकड़ थी, ऐसा मुझे जानकारी मिली है। लेकिन हम देखते हैं कि हर साल यहाँ की ज़मीन कम होते जा रही है और विविध इसमें ये लगा दे, यहाँ पे स्पोर्ट्स एकेडमी चला रहे हैं, कुछ चला रहे हैं। यहाँ पे धम्म का काम होना चाहिए, क्योंकि ये दीक्षा भूमि है, धम्म भूमि है। यहाँ से धम्म पूरे भारत में गया, पूरे भारत में यहाँ से धम्म गया, तो यहाँ पे धम्म का काम होना चाहिए। स्पोर्ट्स के लिए अलग जगह है, अलग जगह बनाई है गवर्नमेंट ने, उनको अलग जगह देनी चाहिए वहाँ पे। यहाँ पे सिर्फ धम्म का काम होना चाहिए और भिक्षुकों का ट्रेनिंग सेंटर बनना चाहिए, जिससे कि पूरे वर्ल्ड में प्रशिक्षित भिक्षु संघ निर्माण हो, पूरे वर्ल्ड में पूरे भारत में धम्म का प्रचार प्रसार हो, भारत बौद्धमय हो। लेकिन ये न करते हुए मनमानी रूप से यहाँ पे सौंदर्यकरण के नाम से, हम लोग सौंदर्यकरण के विरोध में नहीं है, लेकिन जो अनलीगल जो पार्किंग है इसके विरोध में ये जन आक्रोश दिनों दिन बढ़ता जा रहा है। और निश्चित ही तौर पे अगर ये रोका नहीं गया तो तीव्र आंदोलन सारे महाराष्ट्र में आपको देखने को मिलेगा। धन्यवाद।
सर्वांचं वतीने हे जे होऊन राहिलं अंडरग्राऊंड पार्किंग, इथे लोकांचं काय काम आहे? पार्किंग बनवण्यास काय काम आहे?
तुमचं म्हणणं काय आहे ताई की पार्किंग
आम्हाला एकच म्हणणं, इथे
पार्किंग
ही अवैध आहे का?
पार्किंग नको,
ही
हे अवैध आहे, इथे पार्किंग नको, हे पार्किंग आहे ना, ते नको आहे, जसं होतं तसंच पाहिजे, काही वाद होणार नाही काही.
अवैध पार्किंग बंद करण्यात यावं आणि लोकांसाठी यात्री निवास बनवा, लोकांसाठी हे लाइटिंग जे 7 वाजता बंद करण्यात येते ते पण लाइटिंग चालू करण्यात. बाबासाहेबांनी हा जो एवढा मोठा अभाव दिला, लोकांना प्रभाव दिला, तर हे लाइटिंग बंद करण्यासाठी नाही, हे पार्किंग रद्द करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
आणि जसं होतं तसंच ठेवायचं.
आणि इथे धार्मिक स्थळावर इथे पार्किंग करता येत नाही.
एवढे वर्षापासून चालत आलेले ते आहे, ते चांगलंच होतं ना, आता काही गरज नाही पार्किंग याची.
हे अंडरग्राऊंड पार्किंग का करतात?
नाही तर जर असं मान्य झाले नाही ही मागणी तर मग काय पुढचं पाऊल
जय भीम.
नाही, असं कसं मान्य नाही करते, करावंच लागेल, त्यांनी पैसे खाल्ले असेल.
काय?
पार्किंग है क्या बताओ? हर जगह राम मंदिर के नीचे पार्किंग है क्या?
है नहीं,
तुकोबा मंदिर के नीचे पार्किंग है क्या?
है नहीं.
हाँ, बालाजी मंदिर के नीचे आजू बाजू में पार्किंग है क्या? हाँ, शेगांव शिरडी के यहाँ आजू बाजू में पार्किंग है क्या? फिर यहाँ क्या होना पार्किंग? बाबा साहब ने कहा था क्या 56 में दीक्षा दिया था, जब हम छोटे से थे हमारे बाप ने पकड़ के यहाँ लाया. ये मिट्टी जैसी है वैसी होना मेरे को आने वाले 14 अक्टूबर में ये लेवल होना, अगर नहीं हुआ तो बहुत बड़ा आंदोलन हो सकता है.
पूरा आंदोलन,
ये बहुत बड़ा आंदोलन हो सकता है, क्योंकि हम बाबा साहब के अनुयायी है. और ये मत समझो कि हमारा शेर अभी जिंदा है. चंद्रशेखर आजाद आ रहा है, संसद में है, उसको अगर फोन लगा देंगे तो ये काम 10 मिनट में होगा बंद.
क्योंकि आने वाले समय में हमारा नेता बन गया है चंद्रशेखर आजाद, वो आया है नगीना से, वो आवाज उठाने वाला है। ये दीक्षा भूमि है, वो आए थे यहाँ पे, उसके लिए क्या कर सकते हो बताइए आप। ये भूमि हमारी है, ये गौतम बुद्ध का स्टैचू है, ये बाबा साहब का स्टैचू है। इसको अगर धोखा होगा तो कौन जिम्मेदार रहेगा? अरे पार्किंग करना है तो स्टेडियम में करो पार्किंग। यहाँ पे छोटे बच्चे लेके रात की चटनी और आंबाड़ी की भाजी लेके आते हैं, वो कर्नाटक से आते हैं, कर्नाटक, तमिलनाडु, दूर दूर से लोग आते हैं गरीब।
लेके यहाँ बैठ जाते हैं यहाँ पे. हाँ, दूर दूर से लोग आते हैं यहाँ पे. ये हमारे जनता के लिए कौन यहाँ पे रहेगा?
ये नहीं होना हमको, बंद तो बंद, बंद तो बंद।
हाँ, बंद तो बंद, पार्किंग बंद.
14 अक्टूबर के पहले ये लेवल होना हमको, दूसरा कुछ नहीं होना।
हमारा समाज कहाँ से कहाँ तक आता है और दूर दूर से आता है.
हमारा समाज ये भी नहीं है, पूरा हमारा समाज है, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, क्रिश्चियन, सब हमारा समाज है।
ये यहाँ पे पार्किंग बंद आणि बंद.
ये बाबा साहब ने करके दिखाया है। ये संविधान की ताकत है, हमारी ताकत नहीं है। संविधान बोलता है हमारे लिए, संविधान बाबा साहब आंबेडकरांचा जय संविधान, जय संविधान।
हाँ, संविधान बोलता है. जय जय जय.
साडी असो, मी डायरेक्ट फोडणार, मी त्यासाठी फोडणार. मी नाही घाबरत कोणाला. काय आमचा हे सगळं माझ्या बापाचं आहे, आमचा दीक्षाभूमी आमचा हक्काचं.
हे आमच्या बापाचं आहे, बापाचं बापाचं.
का म्हटलं सगळ्या लोकांना माझ्याकडून जय भीम आहे. आम्ही पांढुर्ण्यावरून आलो आहोत आणि दीक्षाभूमी हे आमचं माहेर घर आहे. आणि मला सगळ्यांना असं वाटतं का पार्किंग एरिया इथे झालेलं नाही पाहिजे.
नाही पाहिजे, बंद करायचं,
पार्किंग एरियामुळे आमच्या दीक्षाभूमीला धोका पोहोचणार आहे आणि हे लिहून देत असतील तर यांना समोर यावंच लागेल इथे.
बंद करायचं, बंद करायचं.
आणि आज इथे 1 जुलैला सगळे लोक याच्यासाठी जमा झालेला आहे की आम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नाही पाहिजे.
हो, रात्री चालवते, रात्रीचे बुलडोजर चालते इथं.
कोणत्याही दीक्षाभूमीवर पार्किंग एरियाच का इथे?
रात्रीचा बी काम बंद झाला पाहिजे. रात्री चालवते म्हणतात ना तो
कारण पार्किंग एरियामुळे लाखो लोक इथं पार्किंग करतील, धुवा राहील, त्याचा ध्वनी प्रदूषण होणार आहे, सगळंच काही होणार. अगर खेड्या गावामध्ये एखाद्या घरी अगर स्वयंपाक होतो चुलीवर, त्याचा किती दूरपर्यंत म्हणजे तो धुळीचा प्रसार होतो, डोळ्याचा त्रास. आज दीक्षाभूमीच भेटली का यांना अंडरग्राऊंड पार्किंगसाठी? दुसरी जागा मिळालेली नाही. आज एवढे सारे लोक इथे जमा झालेले आहेत, सगळ्यांनी हात वर करा की अंडरग्राऊंड पार्किंग इथे नाही पाहिजे.
नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे आम्हाला.
इथे अंडरग्राऊंड पार्किंग बिलकुलच नको.
आमच्या बापाच्या ठिकाणी नाही पाहिजे.
आणि ज्या लोकांनी हा निर्णय घेतला आहे त्यांनी आपला निर्णय वापस घ्यायला पाहिजे. आणि कुणाला विचारून हा एवढा मोठा निर्णय घेतला एकाही लोकांना माहीत नाही, तर त्यांनी आमच्या समोर यावं आणि त्यांनी आम्हाला म्हणावं की आमच्याकडून चूक झाली आहे. कारण एवढूसे 5 लोक हा एवढा मोठा निर्णय नाही घेऊ शकत.
आम्हाला झाकून द्यायला पाहिजे, झाकून द्यायला पाहिजे आम्हाला.
कारण 5 लोकांची दीक्षाभूमी आहे का ही?
तर या दीक्षाभूमीमध्ये इतर जे संस्था जे चालवणारे
सगळ्यांची दीक्षाभूमी आहे, हे आमचं माहेर घर आहे. तर.
धन्यवाद. Thank you.
आंबेडकरांचा दीक्षाभूमि के गद्दारों को।